सोलापूर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या पार्क चौक येथील परिवहनचा बस स्टॉप शोरूमसाठी काढल्यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातर्फे तीव्र आंदोलन करण्यात आलं. यावेळी भैया धाराशिवकर, प्रताप चव्हाण, लहू गायकवाड, रमपुरे यांच्यासह महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष विनायक महिंद्रकर यांची उपस्थिती होती.
राज साहेब, उद्धव साहेब, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. या ठिकाणी महापालिका शंभर पावलावर आहे. अशा ठिकाणी एक बस स्टॉप होता. सोलापुरात जरी नाममात्र बस सेवा असली तरी देखील हा बस स्टॉप वाटसरूंसाठी उपयोगाचा होता. ज्याला आपण निवारा म्हणतो, तो निवाराच पब्लिकचा या महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी अधिकाऱ्यांनी या व्यापाराशी संगनमत करून काढून टाकलेला आहे. त्यामुळं वाटसरूंनी या ठिकाणी उभं राहायचं कुठं, आसरा कुठं घ्यायचा, असा सर्वसामान्य जनतेला पडलेला प्रश्न आहे. शेठ देश विकत आहे, परंतु त्याचं अनुकरण करून महापालिकेचे अधिकारी बस स्टॉप विकत आहेत. त्यांनी मोठे करताय, यांनी छोटे करायला लागले, एवढाच फरक आहे. परंतु आम्ही आज या ठिकाणी या बस स्टॉपला श्रद्धांजली वाहिलेली आहे की एक होता बस स्टॉप आणि जो वाटसरूंची सेवा देत होता त्याला यांनी काढून टाकलेला आहे, नामशेष केलेला आहे. त्यामुळे शिवसेना आज या ठिकाणी मनसे सहित आम्ही या ठिकाणी श्रद्धांजली वाहिलेली आहे. आणि एक महिन्याच्या आत जर अधिकाऱ्यांनी या ठिकाणी उभारणी नाही केली तर सध्या देशात शेण आणि गोमूत्राचा वापर भरपूर वाढलेला आहे. मंत्री देखील ते पित आहेत. त्यामुळे आम्ही अधिकाऱ्याला गोमूत्राची आंघोळ घातल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.